आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
कार्यक्षेत्रातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या सहकार्यामुळेच गळीत हंगाम यशस्वी. वाढीव क्षमतेचा नवीन प्लॅन लवकरच कार्यान्वित. महेंद्र आप्पा लाड. नागेवाडी कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी गेल्या 2 वर्षामध्ये अतिशय मोलाची साथ दिल्यामुळे वाढीव क्षमतेचा नवीन प्लॅन उभारणीचा नवीन निर्णय घेतला होता. पुढील महिन्यात वाढीव क्षमतेने कारखान्याचे गाळप घेणार असून कार्यक्षेत्रातील सर्व ऊसाचे गाळप पूर्ण करणार आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी आपला ऊस राखून ठेवावा असे आवाहन रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष व सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक महेंद्र आप्पा लाड यांनी केले. भारती शुगर्स नागेवाडी या कारखान्याच्या तिसऱ्या गळीत हंगामाचा शुभारंभ ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या शुभहस्ते करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. राजेंद्र लाड यांच्या हस्ते गव्हाण पूजन करण्यात आले. वजन काट्याचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. वाहन मालक, चालक व तोडणी कंत्राटदार यांचा सत्कार करण्यात आला. उपस्थितांचे स्वागत प्रस्ताविक मुख्य कार्यकारी अधिकारी RD Patil यांनी केले. तोडणी, वाहतूक यंत्रणा, ऊसाची उपलब्धता यांचा आढावा घेतला. उपस्थित ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या हस्ते पूजन करून गव्हाणीमध्ये मोळी टाकण्यात आली. यावेळी कारखान्याचे चेअरमन ऋषिकेश लाड, युवा उद्योजक रोहन लाड, उत्तम भाऊ पवार, राजेंद्र खारगे, सुहास पवार, भगवान गावडे, मोहन जाधव, पोपट सावंत, दिलीप दाजी लाड, सचिन नांगरे, विकास लाड, मोहन पवार, अरुण चव्हाण, घानवडचे सरपंच प्रवीण रावताळे, नागेवाडीचे सरपंच सतीश निकम, हिंगणगादेचे सरपंच अजित मोहिते, कान्हरवाडीचे सरपंच आकाश साळुंके, हनुमंत निकम, बबन निकम, नागेवाडी सोसायटीचे चेअरमॅन भानुदास निकम, भाग्यनगर सोसायटीचे चेअरमॅन अप्पासाहेब जगताप, रघुनाथ बिसे, समीर साळुंके, निलेश घाडगे, रामचंद्र बाबर, अंकुश सावंत, रवितात्या लाड, दिलीप जगताप, जवाहरलाल यादव यांच्यासह परिसरातील उत्पादक शेतकरी, भारती शुगर्स व श्रीपती शुगर्सचे सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.